कोरेगाव भीमा वढू बुद्रुक रस्त्यावर बेशिस्त वाहन चालकांचा धुमाकूळ, अपघाताला निमंत्रण. कोरेगाव भीमा ते वढू बुद्रुक, तालुका शिरूर या तीन किलोमीटर अंतराच्या रस्त्यावर बेशिस्त वाहन चालकांनी धुमाकूळ घातला असून अनेक लहान मोठे अपघात घडत आहेत. या बेशिस्त वाहन चालकांना आळा घालण्याची व वाहतुकीचे नियम तोडणाऱ्यांना कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे. संबंधित रस्ता धर्मवीर शंभूराजे समाधी स्थळाच्या पार्श्वभूमीवर नूतनीकरण करण्यात आला असून संपूर्ण राज्यातील शंभू भक्तांची रस्त्याची अडचण दूर करण्यात आली आहे. परंतु दुचाकी तसेच चारचाकी त्याचप्रमाणे त्यापेक्षा मोठ्या वाहनांची वर्दळ वाढली आहे. शिक्रापूर मार्गे चाकणला जाणारी वाहनं चांगल्या रस्त्यामुळे कोरेगाव भीमावरून वढू बुद्रुक मार्गे वाजेवाडी चौफुलाकडे वळत आहेत. परंतु मोठे कंटेनर, हायवा डंपर, लहान मोठी वाहनं कसलाही विचार न करता शंभरच्या स्पीडनं सुसाट धावत आहेत. त्यामुळे थोड्या दिवसात अनेक अपघात होऊन अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. तसेच अनेकांचे हातपाय मोडले आहेत. त्यामुळे संबंधित रस्त्यावर बेशिस्त वाहन चालक यांना सुधारण्याची गरज आहे. पोलीस खात्यानं याकडे लक्ष देऊन नागरिकांचा हा महत्त्वाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी परिसरातून होत आहे. Bharari News वृत्तसेवा.